मित्रांनो, तो 400 पार, 400 पार हा शब्द जर उच्चारला नसता ना, तर निदान 300 पार भारतीय जनता पक्ष गेला असता. तो 400 पार शब्द उच्चारल्यामुळे 400 पार हवे कशाला हा प्रश्न निर्माण झाला आणि त्याचं उत्तर राहुल गांधींनी आणि इंडिया आघाडीने दिलं की यांना संविधान बदलायचं आहे, यांना संविधान बदलायचं आहे. आणि ते संविधान कोणाचं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. ते संविधान हे बदलायला निघालेत, म्हणून तर तो संविधान विषय ते सोडत नाहीयेत, कारण अख्खे दलित समाज जो आहे तो त्या संविधानाची कॉपी देखील दाखवली तर भडकतो. म्हणून काल बघा लोकसभेच्या याच्यामध्ये सगळेजण संविधानाची कॉपी घेऊन तिथे निदर्शन करत होते, कारण त्यांना आता कळलंय की अख्खा दलित समाज या संविधान एका शब्दावर पेटतो, भडकतो, चिडतो आणि धडा शिकवतो. भारतीय जनता पक्षात झालेला पराभवाचं सगळ्यात मोठं कारण हे 400 पारची घोषणा होती. आता तीच चूक परत महाराष्ट्रामध्ये 170 170 170 असं करून काल भारतीय जनता पक्षाच्या बैठकीत पुन्हा एकदा केली गेली. एकनाथ शिंदे यांचा प्रत्येक समर्थक आज विचारतोय आणि मी हे सांगतोय याचं कारण त्या समर्थकांशी माझं नातं आहे, एकनाथ शिंदेशी माझं नातं आहे, भावनिक नातं आहे, भावनिक नातं आहे. मी ऐकतोय सगळीकडून यांना 170 कशासाठी हवेत? यांना 170 एवढ्यासाठी हवेत की जीवाची बाजी लावून आम्ही कोणत्याही परिस्थितीत इतक्या जागा मिळवू की आम्हाला शिंदेची गरजच नाही पडणार, आम्हाला अजितदादांची गरजच नाही पडणार, आम्हाला राज ठाकरेंची गरजच नाही पडणार, आम्ही आमच्या स्वबळावर महाराष्ट्रामध्ये सत्ता आणून दाखवू, काय वाटेल ते करू, आणि एक भाऊ तोरसेकर चिरडून टाकू आमचेच, काय हरकत नाही. जे 400नी झालं तेच परत 170नी होत आहे बाबा, येतंय का लक्षात? शिंदेचे सगळे लोक अस्वस्थ आहेत की यांना 170, अरे यांना 100च्या वर जागा देऊ नका, यांचं एकट्याचं सरकार आलं तर पहिली हे गद्दार हरामखोर कृतघ्न लोक आपल्या पार्श्वभागावर मारतील. पहिले शिंदेना बाहेर काढतील, नंतर अजितदादांना बाहेर काढतील, नंतर राज ठाकरेंना बाहेर काढतील. आम्हाला गरजच नाही, आम्ही आलो 145च्या पुढे. यांची गरज वाटू नये याच्यासाठी 170 हवेत. हे नॅरेटिव्ह रुजलं पाहिजे, हे नॅरेटिव्ह सगळ्यांनी ऍक्सेप्ट केलं पाहिजे. शिंदे गटाने आपापल्या प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये यांना 170 जागा द्यायच्या नाहीत, यांना 100च्या पेक्षा जास्त जागा द्यायच्या नाहीत, यांना स्वबळावर सत्तेवर येऊ द्यायचं नाही, नाहीतर हे माजोरी लोक पहिले आपल्यालाच लाथा घालतील, बाहेर काढतील.
आणि काढायचंच असणार म्हणून तर 170ची भाषा केली. 400 पारची भाषा जशी झाली तशी 170ची पार केली. कोणत्याही परिस्थितीमध्ये मी शिंदेनाही सांगेन, अजितदादाही आता बरोबर आहेत म्हणून त्यांनाही सांगेन, राज ठाकरेही हट्टीपणा करू शकतात जर राहिले आतमध्ये तर, माहीत नाही मला ते बाहेर पडतात आणि 250 लढवतात का काय बार्गेन करतात माहीत नाही मला, पण निदान शिंदेंनी आत्ताच स्टेकला लावलं पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये 170ची भाषा परत होता कामा नये. तुम्ही 170ची भाषा केलीत तर मग आम्ही पण 170ची भाषा करतो, मग आम्हाला 170 दे. कुठून देणार आहेत? 340 झाले हो, 288 जागा आहेत. तुम्ही जेवढ्या घाल बीजेपीला तेवढ्याच शिंदे शिवसेनेला मिळाल्या पाहिजे. अजितदादा गटाला थोड्या कमी दिल्या तर चालतील, राज ठाकरेंना नाही दिल्यात तरी चालतील, नाहीतरी देणारच नाही. राज ठाकरेंनाही गंडवण्याचाच कार्यक्रम चालू आहे. त्यांनी विरुद्ध बोलू नये म्हणून त्यांना म्याव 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 करून त्यांना असं गप्प बसवलंय. डरकाळीचं रूपांतर म्याव म्याव मध्ये करून ठेवलंय सध्या की बोलू नका विरुद्ध आमच्या. ऐनवेळेला थड देणार हे सगळ्यांना माहिती आहे आणि ते नाईलाजाने उभे करणार आणि त्यांचा यापूर्वीचा इतिहास आहे त्या दोहरवणार. फार तर दुप्पट होईल, म्हणजे एक होते ते दोन होतील. म्हणतात ना राहुल गांधी आमचे डब्बल झाले, हे पण म्हणतील आमचे डब्बल झाले, म्हणजे काय झालं ते एकाचे दोन झाले. त्याचं कारण राज ठाकरेंना बळीच द्यायचं आहे हो. अजापुत्रोत बली दद्यात, तसं आहे ते की शिवसेना उद्धव गटाच्या पुढे बळी द्यायला बकरे मनसेमध्ये आहेत. राहा उभे स्वतंत्र, खा त्यांची मतं, तुम्ही येऊ नका आणि त्यांना येऊ देऊ नका, आमचा येऊ द्या. हे कारस्थान आहे. भारतीय जनता पक्षाला 100च्या वर जागा जर शिंदेनी दिल्या तर शिंदे निवडणुकीनंतर मुख्यमंत्री सोडा, मंत्रिमंडळात पण नसतील. भारतीय जनता पक्षाला कोणत्याही परिस्थितीत 170 जागा देणं हा शिंदेसाठी आत्मघात करेल. आणि शिंदे इतपत हुशार आहेत, इतके हुशार आहेत की ते असं होऊ देणार नाहीत. 100च्या वर जागा भारतीय जनता पक्षाला देणार नाहीत अशी माझी खात्री आहे आणि तसंच होईल आणि तसंच झालं पाहिजे. 400 नंतर पुन्हा आत्मघातकी आकडा आहे 170. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.